मुंबईमध्ये मुंबई काँग्रेसच्या एका ऐतिहासिक आमच्या ऑफिसवर काल संध्याकाळी भाजपच्या 100 गुंडांनी जो हल्ला केला, त्या ऑफिसची तोडमोड केली, तिथल्या कर्मचाऱ्यांना मारलं, तिथल्या महिला कर्मचाऱ्यांना डांबून ठेवलं आणि हे सगळं मुंबई काँग्रेसचं ऑफिस आपल्याला माहिती आहे पोलीस स्टेशनच्या बाजूला आहे, आपल्याला माहिती आहे तिथे कमिशनर ऑफिस आहे, तिथे महापालिकेचं ऑफिस आहे, व्हीटी स्टेशनच्या समोर आहे, जिथे पोलिसांची वर्दळ असते, समोर न्यायालय आहे. अशा वेळेला हे गुंड आले कसे? पोलिसांचं इंटेलिजन्स फेल ठरलं का, किंवा हा पूर्वनियोजित हल्ला होता का? या हल्ल्यामध्ये आमच्या कार्यकर्त्यांना जी मारहाण झालेली आहे, या हल्ल्यामध्ये पोलीस उशिरा पोहोचले आणि माध्यमं पहिली पोहोचली. माध्यमांनी ते दाखवलं की कशा पद्धतीने त्याने तो दरवाजा तोडला, कशा पद्धतीने आत घुसले आणि त्यांनी आतमध्ये येताना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे प्लाकार्ड, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची तस्वीर घेऊन आत घुसले आणि आत घुसल्यावर दरवाजा तोडल्यावर ते सगळं फेकून दिलं आणि ते सगळे प्लाकार्ड आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची तस्वीर ते पायाखाली तुडवली. यानं हे पुतना मावशीचं जे प्रेम बाबासाहेबांबद्दलचं आहे हे अख्ख्या देशाने पाहिलेलं आहे. त्यांचे नेते ज्या पद्धतीने देशाच्या संसदेमध्ये बोललेले आहेत त्याचे पडसाद अख्ख्या देशभर, नुसतं मुंबईमध्ये नाही. मुंबई काँग्रेसने फक्त आंदोलन केलं नाही, आम्ही आंदोलन केलं, अख्ख्या महाराष्ट्रामध्ये आंदोलन होत आहे, अख्ख्या देशभरामध्ये आंदोलन होत आहे. परंतु पोलीस ज्या पद्धतीने त्या ठिकाणी उशिरा पोहोचले आणि हा जो काय प्रकार घडला त्याचा तीव्र शब्दामध्ये आम्ही निषेध करतो. आज आम्ही त्यासाठीच सगळे या ठिकाणी उभे राहिलो होतो आणि त्यांच्या विरोधामध्ये नारेबाजी करत होतो, आमचा विरोध दर्शवत होतो. आश्चर्य एका गोष्टीचं वाटतंय, सभागृहामध्ये Devendra Fadnavis भाषणं तर फार चांगलं करतात, तसे ते विद्याभूषित असल्यामुळे चांगले चांगले शब्द वापरतात. समन्वयाने राहिलं पाहिजे, सगळ्यांनी अगदी शांतपणे राहिलं पाहिजे, एकमेकाचा समन्वय असला पाहिजे, आपल्याला आपल्या राज्याची प्रतिमा जी आहे ती उंचावली पाहिजे. ही राज्याची प्रतिमा आहे का? तुमचे गुंड, पोलीस 15-20 मिनिटांनी उशिरा पोहोचतात, माध्यमं तिथं पहिली पोहोचतात, माध्यमं Live दाखवतात कशा पद्धतीने तिथे मारहाण झाले आणि हे सांगतात आहेत की नाही पोलिसांनी लाठीचार्ज केला, तो करावाच लागतो. आम्ही आंदोलनं केली, शेकडो हजारो आंदोलनं केलीत, शेकडो वेळेला आम्ही लाठ्या काठ्या खाल्ल्यात. आमचं सरकार असताना सुद्धा आमच्यावर लाठीचार्ज झालेला आहे. त्यामुळे लाठीचार्ज झाला म्हणून त्यांचा गुन्हा, त्याचं समर्थन होत नाही. त्यासाठी आज आम्ही या ठिकाणी पायऱ्यावर त्याचा विरोध करण्यासाठी आम्ही सगळे काँग्रेसचे आणि महाविकास आघाडीचे सगळे कार्यकर्ते आम्ही या ठिकाणी जमा झालो होतो.
म्हणलं की त्यांनी
कंप्लीट करू.
त्यांनी असं म्हटलं की कार्यकर्त्यांच्या भावनांचा उद्रेक झाला होता म्हणून आंदोलन केलं.
अख्ख्या देशाच्या कार्यकर्त्यांच्या भावनांचा उद्रेक झालाय. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या ज्या पद्धतीने एकेरीमध्ये उल्लेख केला गेला, कोण लागतात हे लोक? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या घटनेच्या चौकटीमध्ये तुम्हाला तिथे देशाच्या संसदेमध्ये तुम्ही मंत्री आहात, देशाच्या संसदेमध्ये तुम्ही पंतप्रधान आहात, कशा पद्धतीने तुम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा एकेरीमध्ये उल्लेख करता? लाज वाटायला पाहिजे तुम्हाला. ज्या घटनेच्या आधारे, ज्या संविधानाच्या आधारे तुम्ही सत्तेवर आलेला आहात, आम्हाला माहिती आहे EVM देवीला तुम्ही कब्जेमध्ये ठेवून सगळी तुमची सत्ता येते, केंद्रातली सुद्धा आणि राज्यातली सुद्धा. परंतु तो वेगळा विषय आहे, त्यावेळेला बोलू. परंतु ज्या पद्धतीने बाबासाहेबांचा अपमान एकेरी भाषेमध्ये करून केलेला आहे, त्याचे हे पडसाद अख्ख्या देशभर घडतात आहेत. हे फक्त महाराष्ट्रात घडते असं नव्हे, महाराष्ट्रात अति प्रमाणामध्ये घडेल आणि आपण बघाल याच्या पुढे अनेक हा प्रश्न असा निकाली निघणार नाही. जोपर्यंत Amit Shah राजीनामा देत नाही तोपर्यंत ही आंदोलनं चालू राहतील आणि त्यांनी माफी मागून राजीनामा द्यायला पाहिजे. घटनाकार, घटनेचे शिल्पकार बाबासाहेब आंबेडकरांचा उल्लेख ज्या पद्धतीने त्याने तुच्छपणे केलेला आहे, त्याच्या विरोधामध्ये, त्याच्या निषेधार्थ अख्ख्या देशभर हे आंदोलन सुरू आहे.